Nandurbar जिल्ह्यातील 4 नगरपरिषदांसाठी आज मतदान प्रक्रिया ही पार पडते सुरू आहे. या मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील 4 नगरपरिषदांच्या 4 नगराध्यक्षपदासाठी 21 तर 114 नगरसेवकांच्या पदासाठी 424 उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. तर 4 नगरपरिषदेच्या निवडणुकीत 2,25,000 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सकाळपासूनच मतदानासाठी मतदार राजा हा मतदान केंद्रांवर गर्दी करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी आफताब खान यांनी.
नंदुरबार जिल्ह्यातील 4 नगर परिषदांसाठी आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता की नंदुरबार शहरातील श्रॉफ हायस्कूल या मतदान केंद्रात पिंक बूथची उभारणी प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच नंदुरबार शहरातील 30 बूथ हे पर्दानशी बूथ म्हणून तयार करण्यात आले आहे. महिला मतदारांवरती विशेष असा लक्ष जिल्हा प्रशासनाच्या असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मतदाराचा टक्का वाढावा यासाठी प्रशासनाच्या वतीने विविध उपाययोजना देखील करण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्यातील 4 नगर परिषदांच्या 4 नगराध्यक्ष पदासाठी 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर 114 नगरसेवकांच्या पदासाठी 424 उमेदवार हे आपले नशीब आजमावणार आहेत. तसेच 4 नगर परिषदेच्या निवडणुकीत जवळपास 2,25,000 मतदार हे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सकाळपासूनच आपण पाहू शकता मतदान केंद्राबाहेर मतदार राजांची रांगा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने केलेला मतदानाच्या टक्कावाढीसाठी केलेली जनजागृती कुठेतरी खरी ठरली आणि मतदार राजा हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती येत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच नंदुरबार शहरात नंदुरबार नगरपालिकेचे विचार केला असता भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी समोरासमोर लढत होणार आहे. नंदुरबार शहरात 1,01,1,111,101 मतदार जे आहेत ते आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. एकंदरीत नंदुरबार नगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे आणि लवकरच जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मतदार राजा हे घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आफताब खान, pudhari news, Nandurbar.